शेतकरी मंडळी, महाराष्ट्रभर पावसानं धुमाकूळ घातलेला आहे आणि हा पाऊस मराठवाड्यासह महाराष्ट्राच्या विविध भागामध्ये पडतोय. तर या पावसाच्या पाण्यापासून पिकाला नुकसान होऊ नये किंवा आहे त्या परिस्थितीमध्ये आपल्याला काय उपाययोजना करता येतील याविषयी आपण आज चर्चा करूया. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आत्मा गंगापूर या शेतकऱ्यांसाठी असलेल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तालुका कृषी अधिकारी कार्यालय गंगापूर आणि जिल्हा प्रकल्प संचालक कार्यालय छत्रपती संभाजीनगर यांच्या संयुक्त विद्यमाने शेतकऱ्यांसाठी आपण या चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळ्या विषयावर माहिती देत असतो. आज आपण सगळ्या महाराष्ट्रामध्ये बघतोय, बऱ्याच ठिकाणी विशेषतः मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, बीड, परभणी या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पिकांचं नुकसान झालेलं आहे. तर आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी विशेषतः पडलेल्या पावसामुळं पिकाचं जे काही हो नुकसान होतं आहे त्याच्या संदर्भामध्ये ज्या काही उपाययोजना सुचवलेल्या आहेत, शिफारशी केलेल्या आहेत, त्या संदर्भामध्ये चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम सध्या कापूस आहे, ऊस आहे, या पिकामध्ये जर पाणी साठलं असेल तर आपण सर्वसाधारणपणे त्याचा निचरा केलेला पाहिजे. निचऱ्याची व्यवस्था ही सर्व सर्वात प्रथम आपल्याला करावी लागणार आहे. त्याच्यासाठी शेतामधून चर काढून, नाली काढून पाणी हे शेताबाहेर जाईल हे पाहिलं पाहिजे. सगळ्यात पहिल्यांदा पाणी हे पिकामध्ये उभा राहणार नाही याची शेतकऱ्यांनी दक्षता घेतली पाहिजे. त्याच्यानंतर फवारणीचा विषय येतो, तर त्याच्यामध्ये बुरशीजन्य रोगाचा धोका हा वाढत असतो. तर ह्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा, कार्बोडायझिम, मँकोझेब बुरशीनाशकं फवारली पाहिजेत. पीक जर पिवळं पडत असेल तर त्याच्यामध्ये मायक्रोन्युट्रियंट, ॲमिनो ॲसिड याचा पिकाच्या शिफारशीप्रमाणे त्याची आपण दिला पाहिजे. त्याच्यामध्ये सेंद्रिय उपाययोजनामध्ये आपण जीवाणू नाशक म्हणून जीवामृत असेल किंवा त्यापेक्षा जास्त संहिता असेल तर दशपर्णी अर्क हा फवारला पाहिजे. मातीमध्ये रोग आणि कीड येऊ नये याच्यासाठी ट्रायकोडर्मा आहे, सोडोमोनास आहे, हे मातीमध्ये टाकलं पाहिजे आणि मायक्रोन्युट्रियंट आणि ॲमिनो ॲसिडचा ह्याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे फवारणी केली पाहिजे. पाणी ज्यावेळी आटतं शेतामधलं तर ते शेतामधलं पाणी आटल्यानंतर जी माती आहे ती माती हलवून मोकळी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून त्या मातीमध्ये हवा जाऊन मुळांपर्यंत ती हवा पोहोचेल अशी व्यवस्था आपण केली पाहिजे. विशेषतः जी भाजीपाल्याची पिकं आहेत किंवा वेलवर्गीय पिकं आहेत, जी कडधान्य वगैरे आहेत, अशा पिकामध्ये खालच्या ती जमिनीलगत असल्यामुळे त्या पिकांना, मुळांना आणि त्याच्या पानांना, एकंदरीत पूर्ण पिकाला मोठ्या प्रमाणावर ह्याच्यामध्ये फटका बसतो. तर त्या पिकांमध्ये पाणी काढणे ही सगळ्यात महत्त्वाची ॲक्टिव्हिटी आपण केली पाहिजे. गंगापूर तालुक्याचा विचार केला तर कापूस हे पीक सध्या मोठ्या प्रमाणावर आहे. त्याच्यामध्ये कापूस हे पीक पाण्याला संवेदनशील आहे. त्याच्यामध्ये पाणी जर साचून राहिलं तर ते मुळाला त्याचा धोका होतो आहे. त्याच्यामध्ये बघ आत्ता सांगितल्याप्रमाणे मुळकूज आणि करपा येऊ नये याच्यासाठी बुरशीजन्य रोगाची फवा बुरशीजन्य औषधांची आपण फवारणी केली पाहिजे. त्याच्यामध्ये मँकोझेब आणि कार्बोनडायझिम हे मिश्रण करून आपण फवारलं पाहिजे. कापूस पिकावर जर पिवळेपणा आला तर मायक्रोन्युट्रियंट, त्याच्यामध्ये झिंक, फेरस आणि मॅग्नेशियम प्लस अमिनो ॲसिड याची फवारणी केली पाहिजे. त्याच्यानंतर गरजेप्रमाणे कीटकनाशक सुद्धा त्याच्यामध्ये फवारलं पाहिजे. तुरीमध्ये सुद्धा पुन्हा पाणी काढलं, कॉपर ऑक्झिक्लोराईड हे मुळकूज टाळण्यासाठी फवारणी केली पाहिजे. एकोणीस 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 हे विद्राव्य खतसुद्धा फवारणीद्वारे शेतकरी देऊ शकतात. त्याच्यानंतर मका पीकसुद्धा मोठ्या प्रमाणावर गंगापूर तालुक्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये मका पिकाला माती थोडीशी ढील ढील केली पाहिजे, माती पाण्याचा निचरा केला पाहिजे आणि मँकोझेब पंचवीस ग्रॅम दहा लिटर पाण्यामध्ये म्हणजे अडीच ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून त्याची फवारणी केली पाहिजे. शेतकऱ्यांनी अशा प्रकारे निसर्गाचा कोप तर आहेच, परंतु जिथं शक्य आहे तिथं या उपाययोजना करून आपली पिकं वाचवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. धन्यवाद.